महिला सशक्तीकरण तसेच सबलीकरणाच्या हेतूने भेकराई नगर येथील Eva Beauty Salon and Makeup Studio यांच्या वतीने मुळशी तालुक्यातील कासारआंबोली ग्रामपंचायत येथे महिलांसाठी एक दिवसीय मोफत मेकअप तसेच पार्लरचे प्रशिक्षण शिबिर घेण्यात आले. संस्थेच्या सर्वेसर्वा ज्योती कुंभार यांनी हे प्रशिक्षण दिले. सदरील शिबिरास परिसरातील महिला तसेच तरुणींनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. या शिबिरात महिलांना दैनंदिन जीवनात त्वचेची काळजी कशी घ्यावी तसेच बाजारातील विविध ब्युटी प्रोडक्ट्स घेताना कोणत्या बाबी पाहाव्यात याविषयी सविस्तर माहिती देण्यात आली. या व्यतिरिक्त threading, facial, hair cuts, makeup, विविध प्रकारच्या साडी ड्रेपिंग्स, मेहंदी व डाय लावणे अशा विविध गोष्टींचे प्रात्यक्षिकांच्या माध्यमातून प्रशिक्षण देण्यात आले. माध्यमांशी माहिती देताना ज्योती कुंभार म्हणाल्या की संसाराच्या धावपळीत स्त्रिया स्वतःकडे अनेक वेळा दुर्लक्ष करतात. समाजात राहताना कसे वावरावे हे अनेक ग्रामीण भागातील स्त्रियांना माहिती नसते. आजकाल मेकअप व ब्युटी क्षेत्र हे विस्तृत स्वरूपाचे असून या क्षेत्रात नानाविध नोकरी व उद्योगाच्या संधी उपलब्ध झाल्या आहेत. अशा स्वरूपाच्या प्रशिक्षणामधून महिला या नक्कीच स्वावलंबी होण्यास मदत होऊ शकेल व ज्या तरुणी व महिलांना या क्षेत्रात करिअर करायचं आहे त्या सर्वांसाठी हे प्रशिक्षण महत्त्वपूर्ण ठरले आहे. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी ग्रामपंचायत कासारआंबोली सदस्या छाया भिलारे यांचे विशेष सहकार्य लाभले.
नमस्कार, मी ज्योती कुंभार, एक सामाजिक कार्यकर्ता आणि व्यावसायिक महिला म्हटलं तरी चालेल मला. सध्या काम चालू आहे तसं तर माझं इन्स्टिट्यूट आहे Eva Beauty Salon and Makeup Studio बेकराईला. तर मला खूप वाटतं की स्त्रियांनी छान दिसावं, सुंदर राहावं आणि स्वतःच्या पायावर पैसेही कमवावेत. 10 रुपये कमवले तर आज तिचे आहेत. तसंच आज मी प्रशिक्षण छायाताईंनी मला मी कॉल केला, त्यांना मी सांगितलं तर त्यांनी खूप छान पद्धतीने अरेंजमेंट केली होती. जशा जमतील तशा महिला त्यांनी मला इथं उपस्थित करून दिल्या होत्या. त्याबद्दल मी पहिल्यांदा छायाताईंचे आभार मानते आणि त्याचप्रमाणे ग्रामपंचायत कासारवाडी अंबारवाडी ज्यांनी मला हा हॉल आणि इतर गोष्टीचंही मॅनेजमेंट दिलं त्यांचंही मी आभार मानते. तर या मुलींना मी जे काही गोष्टी फेशियल शिकवल्या, ब्लीच शिकवलं, राऊंड कट शिकवले, हे त्यांच्यासाठी स्वतःसाठी करू शकतात. दुसरी गोष्ट की शेजारच्या जरी महिला असेल, तिलाही कुठं जायचं असेल, पार्लर अवेलेबल नसेल तर ती तिचंही करू शकते. हवं तर तुम्हाला शिकवण्यासाठी आणि शिकण्यासाठी वेळेची, काळाची आणि प्रशस्त जागेची गरज नाही आहे किंवा भला मोठ्या कॉस्मेटिकची गरज नाही. जे काही आपल्याकडे अवेलेबल आहे त्यामध्येही आपण करू शकतो. आज हे मलाही तुम्हाला दाखवताना जाणवली ती गोष्ट आणि खूप भारी वाटलं की आणि तुम्ही ते शिकत गेलात की कोणतीही गोष्ट की एवढाच कोर्स केला पाहिजे, तेवढाच कोर्स केला पाहिजे किंवा इथंच केलं पाहिजे याची काही आपल्याला गरज नाही. त्याचप्रमाणे की महिलांनी स्वावलंबी व्हावं हा तर या प्रशिक्षणाचा हेतू आहे. त्याचप्रमाणे स्वतःची स्वतः पण काही घरगुती गोष्टी त्यांना करता आल्या पाहिजेत.
वेळेअभावी किंवा पैशाअभावी त्यांना पार्लरमध्ये जाता येत नाही, तर त्यांनी घरच्या घरी काही गोष्टी ज्या मी पार्लरच्या तुम्हाला शिकवल्या आहेत त्या तुम्ही त्या करतील आणि खूप छान सुंदर दिसतील. जर महिलेने ठरवलं की मनाने सुंदर दिसायचं आणि काही गोष्ट जर करण्याची जिद्द जर केली तर 100% ती सक्सेस होते. फक्त तिने ते ठरवलं पाहिजे की मी आता करणार. त्यासाठी वेळेची, काळाची, पैशाची कशाची गरज नाही. फक्त एक पाहिजे जिद्द, तो कॉन्फिडन्स. आणि एक सांगेल शेवटी की कर्माला जर धर्माची जोड असेल तर ते कार्य नक्की सक्सेसफुल होतं.
माझं नाव छाया संजय भिलारे. मी ग्रामपंचायत सदस्य आहे. माजी उपसरपंच होते याच ग्रामपंचायतमध्ये. गेली 10 वर्ष मी काम करते आहे. महिलांना असं प्रशिक्षण आजपर्यंत माझ्या ग्रामपंचायतीने नाही दिलेलं आणि ते एक आमच्या डोक्यामध्ये आलं की आता हे पण प्रशिक्षण काळाच्या ओघाने जरुरी आहे आणि ते दिलं गेलंच पाहिजे. आणि आज महिलांना कळालं की स्किनच्या पण टॅबलेट असतात, म्हणजे आज हे त्यांनी नव्याने पाहिलं आणि महिलांना माहीत नव्हतं की कसा मेकअप असतो, कसं काय असतं. शेवटी व्यक्तिमत्व साकारण्यासाठी पण स्वतःसाठी वेळ दिला पाहिजे किंवा आपल्याला माहिती पाहिजे की आपण काय केलं पाहिजे, कुठल्या वेळेला लग्न असेल तर काय यूज केलं पाहिजे किंवा साधा प्रसंग असेल तर काय आपण वापरलं पाहिजे, हे महिलांना कळालंच पाहिजे. आणि मॅडमनी खूप छान पद्धतीने सांगितलं आणि तुम्हाला भेटून खूपच आनंद झाला. आणि
मी संध्या अमोल मारणे. आज सौ ज्योती कुंभार मॅडम मेक ओव्हरच्या संस्थापिका आणि त्यांनी आज आपल्या ग्रामपंचायत कासारआंबोली, तालुका मुळशी, जिल्हा पुणे आयोजित मोफत प्रशिक्षण शिबिर, या शिबिरामध्ये त्यांनी मोफत सर्व महिलांना, उपस्थित सर्व महिलांना पूर्ण बेसिक पार्लरचं ट्रेनिंग दिलं. प्रॉडक्ट जे जे सांगताना जे प्रॉडक्ट सांगितले ते प्रॉडक्टसुद्धा त्या त्या कंपनीचे, कोणत्या कंपनीचे वापरावे, स्किनमध्ये स्किन टोन कसा आहे त्यानुसार काय वापरावे, ई कॅप्सूल कधी वापरावी, याबद्दल खूप बारकाईने आणि खूप सुंदर माहिती दिली. आणि असं हातचा राखून काही असं ठेवलं नाही शिकवायचं, खूप व्यवस्थित मार्गदर्शन केलं आम्हाला आणि त्याबद्दल आम्ही त्यांची खूप आभारी आहे.
नमस्कार, माझं नाव लक्ष्मी खळगे. मी ग्रामीण भागात राहणारी मुलगी आहे. आमच्या ग्रामीण भागामध्ये ग्रामपंचायतच्या हे सरपंच यांनी प्रशिक्षण भरवलं आहे. पूनमताई यांना आमच्या ग्रामीण भागामध्ये आणून गरीब पोरींना आहे ना प्रशिक्षण दिलेलं आहे. आणि पूनमताईंनी अशा पद्धतीने शिकवले की गरीब पोरींनी थोडंफार आहे ना स्वतःचं काहीतरी बिझनेस वगैरे करावा असं त्यांनी शिकवलं आणि प्रत्येक पोरगी त्यांच्या शिक्षणातून काही ना काहीतरी करेल असा माझा हेतू आहे.